जिल्हा महिला बाल विकास कार्यालय आणि कोनापुरे चाळीतील अंगणवाडी क्रमांक 79 ते 84 इथं बालविवाह मुक्त भारत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
ANGANWADI सेविका योजना बालविकास प्रकल्प अधिकारी शहर पश्चिम सोलापूर बीट कुचननगर मुख्य सेविका रोहिणी मधुसूदन निर्मळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा महिला व बालविकास कार्यालय आणि कोनापुरे चाळीतील अंगणवाडी क्रमांक 79 ते 84 इथं बालविवाह मुक्त भारत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख पाहुणे म्हणून चाइल्ड लाईनचे जिल्हा समन्वयक आनंद ढेपे, जिल्हा संरक्षणाधिकारी रेश्मा गायकवाड, कर्मचारी अनोज कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी किशोरी पालकमाता यांच्या उपस्थितीत बालविवाह मुक्त कार्यक्रम साजरा करण्यात आला. उपस्थित पालकांना बालविवाहाचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. तसंच बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञा घेण्यात आली. यामध्ये 17 किशोरींचा आणि 23 मातांचा सहभाग राहिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अंगणवाडी सेविका वैशाली गायकवाड यांनी केलं. प्रास्ताविक मुख्य सेविका रोहिणी निर्मळे यांनी केलं. आभार प्रदर्शन अंगणवाडी सेविका स्वप्नाली रुईकर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी मदतनीस खादगे, जाधव, मोरे, बसनगुरू, सुतकर, हुल्ले, सेविका कुलकर्णी, शिराळकर, कांबळे, कसबे आदींनी परिश्रम घेतले.
विरुद्ध सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी सदैव सुनिश्चित करेन की माझ्या कुटुंबात, शेजारी व समाजात बालविवाह होणार नाही.